फीत कापण्यात आली. त्याचप्रमाणे औक्षण करून औपचारिक पद्धतीनं मान्यवरांचं स्वागत या समारंभाच्या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्या जी सामंत साहेब यांच्या त्याचप्रमाणे लोकार्पण सोहळ्याकरता असणाऱ्या फलकाचं अनावरण करून या पाली बस स्थानकाचं आज लोकार्पण केलं जात आहे. सुसज्ज असं हे बस स्थानक माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांचे लाडके माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते हे लोकार्पण करण्यात येते. दीपप्रज्वलनाने आणि त्याचप्रमाणे छत्रपती राज्य परिवहन रत्नागिरी विभाग नियंत्रक
आपल्याला या ठिकाणी बसस्थानक आज साहेबांच्या हस्ते लोकार्पण होतं आहे. या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यातील एक महत्त्वाची बाजारपेठ, एक रत्नागिरी कोल्हापूर मार्ग, मुंबई गोवा मार्ग या मार्गावरील महत्त्वाची बाजारपेठ ठिकाण आणि या जिल्ह्याच्या सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण असं नावलौकिक या पाली गावाला आपल्या सामंत साहेबांच्या माध्यमातून प्राप्त झालेलं आहे. आणि या ठिकाणी लोकार्पण होत असताना
ही फार मोठी होती, एवढी क्वालिटी त्या जेवणाची ते दांडेकर इथं द्यायचे. आणि हे कॅन्टीन आता आपण बांधून ठेवलं आहे, तिथं कमी दरामध्ये चांगल्या पद्धतीचे पदार्थ मिळतील, ही देखील सोय ST महामंडळानं केली पाहिजे आणि लोकांना दिलासा दिला पाहिजे. कारण नुसत्या जर इमारती उभ्या राहिल्या आणि इमारतींचा जर मेंटेनन्स झाला नाही तर पुढच्या 2 वर्षानंतर परत पेपरला बातमी येऊ शकते की उदय सामंतच्या गावातच चांगल्या पद्धतीची इमारत बांधून ती आता मोडकळीस आलेली आहे. हल्ली सोशल मीडिया एवढा प्रगत झालेला आहे की सोशल मीडियावर प्रत्येक घरामध्ये लेखक बनलेला आहे. आता मला असं वाटतं की रत्नाकर मतकरी असतील, शन्ना नवरे असतील, विजय तेंडुलकर असतील, ते देखील कुठं असतील तिथनं विचार करत असतील की आमच्यासारखे मोठे लेखक असताना आता सोशल मीडियामध्ये घराघरामध्ये लेखक तयार झालेले आहेत. घरात बातमी तयार करायची, स्वतःला मोठं व्हायचं असेल तर दुसऱ्याला पुढं ढकलून द्यायची, हे धंदे फक्त काय जिल्ह्याच्याच ठिकाणी होतात अशातला भाग नाही, गावागावामध्ये देखील होतात. आणि म्हणून हिरकणी नावाचा जो कक्ष आहे महिला भगिनींसाठी या STमध्ये, तो देखील सुसज्ज असला पाहिजे. हा निर्णय माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतला आणि मला इथल्या ग्रामस्थांना सांगताना आनंद होतोय की महाराष्ट्रातलं रत्नागिरीचं ST stand पहिलं असं ST stand आहे की ज्या हिरकणी जो भाग आहे, हिरकणी म्हणून जे दालन केलेलं आहे ते देखील वातानुकूलित करण्याचा निर्णय माझ्या विभागानं घेतला आणि ते महाराष्ट्रातलं पहिलं वातानुकूलित हिरकणी कक्ष माझ्या महिला भगिनींसाठी आज रत्नागिरीमध्ये होणार आहे. आणि म्हणून ही सगळी जी विकासाची कामं आहेत ही आपल्यासाठी आहेत आणि म्हणून आपण देखील या सगळ्या गोष्टींचा कशा पद्धतीनं वापर करतो आणि चांगल्या पद्धतीनं वापर करतो ही देखील महत्त्वाची बाब आहे. DC साहेब, परवा मी तुमच्या रहाटा घराच्या जी शौचालय आपण नवीन बांधली, त्या शौचालयाची पाहणी करायला गेलो होतो. मला असं वाटतं की आम्ही जे पैसे खर्च करतो ते आरोग्याच्या दृष्टीने देखील अतिशय चांगले असले पाहिजे. आपण 2 महिन्यापूर्वी शौचालयाची बांधकाम केली. मला असं वाटतं की त्या शौचालयाच्या बाजूनं 50 फुटावरनं जाताना देखील नाकाला चिमटा लावून जावं लागतं. त्याच्यामुळं जे आपले सफाई कामगार असतील, ज्या कॉन्ट्रॅक्टरना आपण ती कामं दिलेली आहेत ती देखील इमारती स्वच्छ राहायला पाहिजेत. यासाठी DC म्हणून तुम्ही कार्यरत राहिलं पाहिजे. नाहीतर मगाशी जसं मी सांगितलं की इमारती उभ्या राहतील पण त्याचा मेंटेनन्स होणार नाही. आता अजून एक भूमिपूजन मी पालीमध्ये करणार आहे. माझ्याच विभागातनं अतिशय सुसज्ज एक विश्रामगृह हे पालीमध्ये करण्याचा मी निर्णय घेतला आहे. माझ्या माध्यमातून 8 कोटी रुपये आपण त्याला खर्च करतोय. कारण पालीच्या विश्रामगृहाला देखील इतिहास आहे. पालीचं जे विश्रामगृह आहे हे इंग्रजांनी बांधलेलं होतं आणि ते एवढ्या उंचावर होतं की त्या विश्रामगृहावर त्यांचे अधिकारी यायचे आणि त्या संपूर्ण विश्रामगृहातनं या परिसराची टेहाळणी व्हायची. अशा पद्धतीचा इतिहास त्या विश्रामगृहाला होता आणि म्हणून ते देखील विश्रामगृह हे सुसज्ज व्हावं यासाठी 8 कोटी रुपये आपण उद्योग विभागातनं मंजूर केलेत. त्याचं देखील भूमिपूजन मी आत्ता करणार आहे. आज महिला भगिनी देखील इथं उपस्थित आहेत. मला असं वाटतं की महिला बचत गटाचा वातानुकूलित पहिला हॉल जर कुठं होत असेल महाराष्ट्रामध्ये तर तो माझ्या गावामध्ये होतोय. त्याचं देखील काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे नॅशनल हायवेमुळे कदाचित तुमच्या हे लक्षात येत नसेल, नॅशनल हायवेमुळे ज्या काय अडीअडचणी झाल्या त्याच्यामुळं जरी गावाचं रूप पालटलेलं असलं तर माझ्या पाली गावामध्ये प्रत्येक सुविधा असली पाहिजे, प्रत्येक सुविधाचा वापर माझ्या ग्रामस्थांना करता आला पाहिजे. यासाठी आदर्श मॉडेल आपण पाली गावाचं बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठी विविध कामं आपण मंजूर केलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बहुतेक या वाइंडनिंगमध्ये जाणार आहे. तिथे देखील देशाचे जे मंत्री आहेत नितीन गडकरी साहेब, तुम्हाला आपली देखील ताकद आपण दिली पाहिजे, कारण या कामातनंच आपल्या सोयीसुविधा उपलब्ध होत असतात. माझे या बरोबर कंपाऊंड वॉलच्या बाहेर असणारे जे माझे सगळे बांधव आहेत, ज्यांच्या टपऱ्या आहेत, त्यांना देखील मी अनेक वेळा सांगितलेलं होतं की मी ज्या विभागाचा मंत्री आहे त्या विभागामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक फार मोठी ऐतिहासिक योजना आहे, ज्याच्यामध्ये 1 लाखाचं जर तुम्ही कर्ज घेतलं तर 35,000 रुपये आम्ही तुम्हाला देतो आणि 5,000 रुपये जर आपण भरले तर 1 लाखाचं कर्ज तुम्हाला मिळतं आणि हे 1 लाखाचं कर्ज 3 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष असं आपल्याला मिळत राहतं. परंतु आपण देखील मानसिकता बदलली पाहिजे. आपण जे त्या रस्त्यावर आहोत, हे शासनाच्या जमिनीवर आहोत, याचं देखील भान माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना असलं पाहिजे. परवा देखील ते मला सगळे भेटले. शेवटी आपण भूमिका घेतली पाहिजे की आपलं गाव स्वच्छ राहिलं पाहिजे. आज आपण नॅशनल हायवेच्या रस्त्याचा जो काय प्रकार आहे तो बघून आपल्या लक्षात येतं की आपल्या शहराला किंवा आपल्या गावाला नक्की विकासात्मक चालना मिळणार आहे की नाही. पण राज्याचा उद्योगमंत्री म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि या पालीगावचा ग्रामस्थ म्हणून मी आपल्याला शब्द देतो की येत्या एक वर्षामध्ये आपला नॅशनल हायवे तर तयार होईलच आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं गाव म्हणून आपल्या पाली गावाकडे बघितलं जाईल. एवढी विविध सुविधा आपल्या गावामध्ये देण्याचा निर्णय आपण सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. मगाशीच मला काही गावातली आपल्या सगळी मंडळी रस्त्याच्या कामासाठी भेटलेली होती, त्या रस्त्यांना देखील मी कामं मंजूर करून दिलेली आहेत. पण हे सगळं करत असताना आपली फार मोठी जबाबदारी आहे की शासनानं जे जे काही आपल्यासाठी दिलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी देखील शासनाचे दूत म्हणून आपण सगळ्यांनी घेतले पाहिजेत. आज महिला भगिनींसाठी एक योजना शासनानं निर्माण केलेली आहे, ज्याचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं आहे. किती महिलांनी त्याचे फॉर्म भरलेत मला माहीत नाही, पण 2,20,000 फॉर्म जिल्ह्यातले आम्ही भरलेले आहेत. 3 लाखाचं माझ्या माहितीप्रमाणे टार्गेट आहे. ही जी योजना आहे ही अतिशय महत्त्वाची योजना देशात पहिल्यांदा आमच्या सरकारनं, माझ्या सरकारनं राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही योजना नक्की आहे काय आणि ती कशासाठी राबवली गेली हे देखील सगळ्या पुरुष मंडळींना आणि महिला भगिनींना माहिती असली पाहिजे. आज ग्रामीण भागातली महिला ज्यावेळी घराचं आर्थिक नियोजन करते त्यावेळी ज्यावेळी ते अन्न शिजवायला शेगडीकडे जाते, शेगडी पेटवते, त्यावेळी तिच्या डोक्यामध्ये विचार असतो की शेगडी लवकरात लवकर बंद केली पाहिजे, कारण याच्यातनं जास्त शिजवण्याचा जर प्रयत्न झाला किंवा गॅस जर गेला तर अजून गॅस सिलेंडर लवकर आम्हाला आणावा लागेल आणि त्याच्या आर्थिक नियोजनाचा भार देखील महिला भगिनीवर असतो. आणि म्हणून तो देखील ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतला की वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. हा देशातला ऐतिहासिक निर्णय घेणारा आमचं महायुतीचं सरकार आहे, हे देखील आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि आर्थिक नियोजनामध्ये महिला भगिनीला शहराकडे जाता यावं म्हणून 50% STची सवलत आम्ही दिलेली आहे. आणि शहराकडे गेल्यानंतर त्या महिलेला स्वतःच्या आरोग्याकडे बघता यावं, ज्याचा उल्लेख केला की आमचे मुंबईचे अधिकारी देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपल्याला कदाचित माहीत नसेल, आज महाराष्ट्रातल्या 193 बसस्थानकांना मी ज्या विभागाचा मंत्री आहे त्या विभागातनं 600 कोटी रुपये आम्ही दिले आणि त्या 193 बसस्थानकातल्या पहिल्या बसस्थानकाचं उद्घाटन आज पालीमध्ये होत आहे. या बसस्थानकाला 3 कोटी 92 लाख रुपये खर्च केला आणि पाली सकट रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळी बसस्थानकं जी आहेत त्यांच्यासाठी मी स्वतः 80 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यामध्ये रत्नागिरीचं अत्याधुनिक बसस्थानक सुरू आहे, रहाटाघर म्हणून जे आपले बसस्थानक आहे त्याचं देखील सुशोभीकरण सुरू आहे. जाकादेवी असेल, गणपतीपुळा असेल, पावस असेल, संगमेश्वर असेल, लांजा असेल, राजापूर असेल, या सगळ्या बसस्थानकांची कामं ही महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदा MIDCकडनं होत आहेत. मी राज्याचा उद्योगमंत्री जरी असलो तरी MIDC महामंडळाचा अध्यक्ष देखील आहे. आणि या MIDC महामंडळाची ठेव किती आहे ही माझ्यापेक्षा प्रकाश चव्हाणांना चांगली माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी पुढाकार घेतला, माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अतिशय सक्षमपणानं काम केलं, म्हणूनच महाराष्ट्रातलं अतिशय चांगल्या पद्धतीचं दिमाखदार बसस्थानक आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात पाली येथे उभं राहत आहे.